हॅलो गाईज, आज आहे सव्वीस नोव्हेंबर, संविधानाचा दिवस आहे आज. आणि किती चांगली गोष्ट आहे की आज माझा वाढदिवस पण आहे. आणि संविधानात लिहिलेलं आहे की तुम्हाला शांततेने जगण्याचा राईट टू स्लीप हे अधिकार तुम्हाला आहेत. पण आमच्या मागं तुम्ही तर मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की मागं आमच्या टेक्स्टाईल वस्ती चोवीस तास, ख खाली मामाच्या कंपनी आहे ती पण रेसिडेन्शियल झोनमध्ये टाकून ठेवलेली आहे, त्या कंपनीचे त्रास आहेत. म्हणजे दोन्हीकडनं त्रास. मागं इनलिगल टेक्स्टाईल वाजते चोवीस तास, दुसरं खाली मामाच्या कंपनीच्या मशीनचे हादरेत. दोन दोन गोष्टी इनलिगल आहेत इथं. तरीही आता त्या गोष्टीसाठी शांततेने जगण्यासाठी आपण आता आपण जाणार आहोत पुणे महानगरपालिकेमध्ये कंप्लेंट देण्यासाठी. मागच्या वेळी कंप्लेंट दिली होती पण त्यांनी नीट अजूनही काहीही केलेलं नाही. अजूनही ती टेक्स्टाईल रो रात्रंदिवस वाजती चोवीस तास. सकाळी उठलं की कटकट डोक्याला, शांततेत चहा पण प्यायचा नाही, काही शांततेने जगायचं नाही. त्यासाठी आपण चाललो आहे आता परत पी एम सीला कंप्लेंट द्याय द्यायला पी एम सीला कंप्लेंट द्यायला चाललो आहे. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो मला, R T I, right to information, माहितीचा अधिकार, हा एक तो आपण देणार आहे अर्ज. त्या अर्जामध्ये कसा तो द्यायचा आणि काय काय लिहायचं त्या गोष्टीविषयी तो पण आपण तिथे देणार आहे. एक पुणे महानगरपालिकेला देणार आहे आणि दुसरा देणार आहे महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डला. तर बघूया आपण तिथं गेल्यावर दाखवतो आता.